रामटेक तालुक्यातील बोरडा सरंगा ग्रामपंचायतीचा मोठा वाद निर्माण झालाय. सरपंच तुळशीदास राऊत यांना ग्रामसेवक पंजाब चव्हाण यांनी अश्लील भाषा वापरून शिवी देऊन धमकवल्याचा आरोप अखिल भारतीय सरपंच संघटनेनं केलाय. या घटनेमुळे ग्रामपंचायत तणाव निर्माण झाला असून सरपंच संघटनेनं या प्रकरणाचा तीव्र शब्दात निषेध नोंदवत संबंधित ग्रामसेवकावर प्रशासकीय कारवाई करण्याची मागणी गटविकास अधिकारी जयसिंग जाधव यांच्याकडे केली आहे. सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता रामटेक पंचायत समितीच्या परिसरात सरपंच तुळशीदास राऊत हे काही सहकाऱ्यांसह आले होते. त्यावेळी ग्रामसेवक पंजाब चव्हाण देखील उपस्थित होते. सरपंच राऊत यांनी ग्रामसेवकांना विचारलं की आज आपण ग्रामपंचायतीला आले नाही का? यावर ग्रामसेवक चव्हाण यांनी संतप्त होऊन अश्लील भाषेत बोलणं सुरू केलं आणि सरपंचावर अरेरावीची भाषा वापरली असा आरोप करण्यात आलाय. या प्रकारामुळे सरपंच राऊत यांनी अखिल भारतीय सरपंच परिषद रामटेक यांना घटनेची माहिती दिली. त्या अनुषंगाने सरपंच संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी पंचायत समिती कार्यालयात एकत्र येत निषेध व्यक्त केला व गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन सादर केलं. सरपंच संघटनेच्या मते ग्रामसेवकानं अश्लील वर्तन करून सरपंचांचा अपमान केलाय. सरपंच राऊत यांची प्रतिष्ठा व पदाचा अपमान झाल्यानं संघटनेनं या प्रकरणात संबंधित ग्रामसेवकावर तात्काळ प्रशासकीय कारवाई करण्याची मागणी केली आहे. गटविकास अधिकारी जाधव यांनी बैठक घेतली, जिथे ग्रामसेवक चव्हाण यांनी आपली चूक मान्य करून माफी मागण्याची तयारी दर्शवली आहे. मात्र सरपंच राऊत व संघटनेचे सदस्य या मागणीवर ठाम राहिले की चव्हाण यांच्यावर कठोर कारवाई होणे गरजेचे आहे. सरपंच संघटनेच्या मागणीवर प्रतिसाद देत गटविकास अधिकारी जाधव यांनी ग्रामसेवक चव्हाण यांचा पदभार तात्काळ काढून तो दुसऱ्या व्यक्तीकडे देण्यात येईल असं आश्वासन दिलंय. तसेच सर्व ग्रामसेवकांना लोकप्रतिनिधींसोबत सौजन्यपूर्ण वर्तन राखण्याचा निर्देश दिले जाणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. सरपंच संघटनेनं गटविकास अधिकाऱ्यांना सादर केलेल्या निवेदनात नमूद केलं आहे, जर तीन दिवसात या प्रकरणी योग्य कारवाई झाली नाही तर रामटेक पंचायत समितीसमोर धरणे आंदोलन केले जाईल. यावेळी सरपंच संघटनेचे अध्यक्ष आशिष मासूरकर, सचिव शरद डुटुरे, उपाध्यक्ष स्नेहा भांडारकर, उमेश उईके, विजय भुरे, प्रणाली माटे, जयश्री मडावी, किरण डेका, रत्नमाला जयस्वाल, माया दमाहे, मुकेश दुबे, देवराव इनवाते, श्री किसन उईके, सभापती चंद्रकांत कोडवते यांच्यासह शिवसेनेचे विवेक तुरक, देवा वंजारी आणि बंडू सांगोडे यांच्यासह अनेक सरपंच, उपसरपंच उपस्थित होते. लोकप्रतिनिधींचा अपमान व अश्लील भाषा खपवून घेतली जाणार नाही. संबंधित अधिकाऱ्यांनी तातडीनं योग्य कारवाई करून अन्यायकारक वर्तनाला आळा घालावा असं सरपंच संघटनेनं जाहीर केलंय. सरपंच संघटनेच्या ठाम भूमिकेमुळे व गटविकास अधिकाऱ्यांनी दिलेल्या आश्वासनामुळे या प्रकरणाचा निकाल कसा लागतो याकडे तालुक्यातील ग्रामपंचायतींचं लक्ष लागलंय. Garja Maharashtra twenty four news करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
ग्रामपंचायत चालवणारे वरिष्ठ आहेत, सगळ्या सचिव सगळ्या सचिवाला सांगतो साहेब मी, अरे दोन शब्द चांगलं गोड बोलला तर आपलं काय त्याच्यात काय पैसे लागते का त्याला? काम होईल, आज नाही होईल परवा होईल, पण तुम्ही चांगलं तर बोला. काय झालं होतं सांगा.
सांगा. ते आलो तर हे होते इथंच. यांनी मला सांगितले कुठं म्हणे फिरून राहिले म्हणे.
फिरून नाही कुठं
बोलू द्या त्याला, बोलू द्या, बोलू द्या, मग तुमची बाजू घेऊ.
बोलू द्या त्यांना. तुम्ही सरपंच साहेब, तुम्ही शांत राहा.
तर मग म्हणलं सरपंच थोडंसं चांगलं बोला म्हणून.
क्या सांगितलं? आणि
चांगलं बोला म्हणजे त्यांनी काय बोललो तुम्हाला? चांगलं
थांबणार रे तू, थांबणार रे मनोज.
हा म्हणून यार तू.
अजून का बोललो?
बस एवढंच, बाकी काय नाही.
याच्या पलीकडे काही
आणि आणि साहेब, सेकंद भरच बोललो, जास्त काही, बस बस एक दोनच वाक्य, जास्त काही नाही.
बस एवढंच बोलले.
हम्म.
एवढं झालं तुमचं बोलणं.
कोण कोण होते यांच्यासोबत?
त्यासोबत बंडू भाऊ, म्हणजे बंडू भाऊ ते उभे होते.
अजून? अजून?
बाकीचं काय नाही. कोणते?
अनुभव होते.
तसं नाही आहे साहेब, ऐकून घ्या साहेब.
एवढे चांगले बोलून जात होते माझ्यासोबत, आज जास्त झाला.
नाही नाही, तसं नाही आहे साहेब. हा आवाज लोक केव्हा दाबते? जेव्हा हे तुमच्या एवढे सरपंच तुमची डेली कम्युनिकेशन चालू असेल सरपंच आणि त्यातल्या त्यात सर्वात महत्वा सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे माझे मार्गदर्शक म- दहा वर्षापासून इथे उभे आहेत, सन्माननीय तालुका प्रमुख. आम्हाला आमदार खासदार नंतर आहे, तालुका प्रमुख सर्वात आधी आहेत आमचे. आणि जर त्यांची जर त्यांचे मला मला सर्वात वाटत.
आम्ही तीन चार सरपंच होतो आणि बंडूभाऊ सांगोडे हे पण होते. त्यांच्या सामने बोलू लागलेत अश्लील शब्दात.
माननीय तुळशीदासजी राऊत यांना तिथले ग्रामसेवक जे आहेत पंजाब चव्हाण यांनी जे त्यांना अश्लील भाषेत जे बोलणं केलं, त्यांच्या विरोधामध्ये आपण आज इथं निषेध जाहीर केलं आणि बी डी ओ साहेबाला निवेदन दिलं.
यावर बी डी ओ साहेबांचे काय म्हणणं आहे?
बी डी ओ साहेबांचे म्हणणं असं आहे की त्यांनी जे कृत्य केलं हे बरोबर नाही आहे. त्याबद्दल त्यांनी त्यांच्या वतीने आणि ग्रामसेवकांना माफी मागितली आहे. पण आमची मागणी अशी आहे की त्या ग्रामपंचायतीतून त्यांचा चार्ज काढण्यात यावा, नवीन ग्रामसेवक देण्यात यावी आणि संबंधित सरपंचाशी त्यांनी माफी मागावी.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.